तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जो आमदार निधीमधून आपल्याला दिव्यांगांसाठी निधी येतो तो निधी किती असतो आणि त्यांनी खर्च कशा प्रकारे करायचा आणि तो निधी कोणासाठी असतो, आज हेच आपण बघणार आहे. माझ्याकडं एक GR आहे, तो GR मी तुम्हाला वाचून सांगणार आहे. आणि प्रत्येक दिव्यांगांनी, प्रत्येकांनी जो पण 21 प्रकारच्या दिव्यांगामध्ये मोडतो त्यांनी प्रत्येक आपल्या आमदाराला विचारायचे आहे की आमचा निधी दरवर्षी 30 लाख रुपये येतो किंवा जेवढा पण येतो तो निधी कुठे जातो. तर मी तुम्हाला उदाहरण पण सांगान, त्या पहिले आपण GR बघूया. तर GR बघा काय, आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तीसाठीच्या तरतुदीमध्ये सुधारणा केलेली आहे. महाराष्ट्र शासन नियोजन विभाग, शासन निर्णय क्रमांक पण दिलेला आहे. आणि हा महाराष्ट्र शासन यांच्याकडून GR निघाला होता आणि नियोजन विभाग यांनी हा GR काढलेला आहे. तुम्ही तारीख पण बघू शकता, तारीख यामध्ये किती दिलेली आहे, 27 फेब्रुवारी 2023 हा GR निघालेला होता. त्यानंतर समोर बघा शासन निर्णय काय म्हणतात, आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाच्या सुधारित मार्गदर्शन सूचनांच्या संदर्भातील शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आपल्याला इथं पूर्ण. दिनांक 12 जुलै 2016 मधील पृष्ठ क्रमांक 10 वरील दिव्यांगाकरिता अंध, अपंग, मूकबधीर, कर्णबधीर, शारीरिक व मानसिक विकलांग विशेष तरतूद अंतर्गत परिच्छेद 3.23.1 मधील पहिल्या वाक्यामधील पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. म्हणजे जो शासन निर्णय निघाला होता पहिलं, तर त्यामध्ये यांनी परिच्छेदमधून एक सुधारणा केलेली आहे. त्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये यांनी सुधारणा केली आहे. ते पहिलं वाक्य काय आहे, या कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी विधानमंडळ सदस्य प्रतिवर्षी कमाल रुपये 30 लक्षाच्या मर्यादित निधी प्रस्ताव करू शकतील. म्हणजे जो आमदार असतो त्याला जेवढा आमदार क्षेत्र असतं त्या आमदाराला त्याला प्रत्येक वर्षी दिव्यांगांच्या नावावर 30 लाख रुपये मिळतात. तर 30 लाख रुपये हे आमदारांना मिळतात. तर तुम्ही तुमच्या आमदाराला प्रश्न विचारू शकता की आमचा निधी येतो 30 लाख रुपये, तो कुठे जातो. त्यानंतर सदर शासन निर्णय हा महाराष्ट्राच्या शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला इथं दिलेला आहे. आणि हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने. तर मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, त्यामध्ये तुम्ही समजू शकता. प्रत्येक वर्षी आमदाराला दिव्यांगासाठी निधी येतो. तर मी अमरावती जिल्ह्यातला आहे, तर आमचे आमदार होते माननीय यशोमतीताई ठाकूर. तर प्रत्येक वर्षी यशोमतीताई ठाकूर हे त्यांच्या आमदार ज्यांचं आमदार क्षेत्र होतं त्या आमदार क्षेत्रामध्ये ते प्रत्येक वर्षी दिव्यांगासाठी एक असं शिबिर भरवायचे. त्या शिबिरामध्ये दिव्यांगांना जे पण वस्तू लागणार, तसे सायकल, ट्रायपॉड किंवा blind असेल तर चष्मा, मोबाईल, काठी असे विविध 21 प्रकारच्या दिव्यांगापैकी ते आपल्याला देत जा. पण आता ताई तर आहे नाही, तर असे प्रत्येक वर्षी आमदार निधीतून आपल्याला एक ना एक मिळत असतो. त्यानंतर यांची तुम्ही हे पण बघू शकता, इथं कोण कोण होतं, तर राज्यपाल, सचिव असतात याचे सर्व यांची एक समिती असते. या समितीमधूनच हे पूर्ण निधी हा मंजूर होतो. तर हे समितीचे पूर्ण नाव सर्व इथं दिलेले आहे. तर तुम्हाला यामध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.